सर्वप्रथम दादा, आज मी तुम तुम्हा सर्वांचा आज अ, बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये स्वागत करतोय, कारण की आज अ, तुमचा गुलाल देखील झालेला आहे. मित्रांनो, आज अ, तुमचा गुलाल झालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल मला?
आमची शर्यत मैत्रीपूर्ण होती. आमचा हा लगातार अठरा गुलाल आहे. शर्यत अजून पडली नाही आमची.
आणि दादा, एक सर्वप्रथम म्हणजे अजून एक अ, एक प्रश्न असणार आहे आणि की ज्या वेळेस तुम्ही गाडी आपली घाटावर घेऊन गेले होते त्यावेळेसचा प्रवास कसा होता तिथे?
प्रवास म्हणजे गाडी गटपास झाली, सेमीला आपला दोरलीचा हरण्या लागला तरी गाडी तीन नंबरला उतरली.
आणि घाटावर जाण्याआधीचा जो नियोजन तुम्ही घरी केला होता तो कसा केला होता?
नियोजन म्हणजे सव्वीस जानेवारीला बैल पलवली नाही आम्ही, डायरेक्ट वरतीच बैल गेलो.
म्हणजे घाटावर गेले होते आणि जो घाटावर जाण्याची जो नियोजन घरी बसून केलेला होता आणि तिथं बाबा जायचेच आहे आपल्याला आणि तिथं आपल्याला गट हा पास करायचेच आहे, त्याबद्दल काय सांगशील?
गट तर आपण झालो, गट गट पासची गॅरंटी होतीच, पण सेमीला आपल्याला हरणा हरण्या लागला दोरलीचा आपला, तो लागल्यामुळे गाडी तीन नंबरला उतरली, नसतं आपण सेमी पण पास केली असती.
आणि अजून एक प्रश्न असेल दादा, आज अ, आपला बादल हा अ, तुम्ही आज विकत घेतलेला आहे आणि पहिले देखील म्हणजे असं नव्ह नाही का तुम्ही आता तो विकत घेतलेला, त्याच्याबद्दल काय सांगाल दादा आज?
काय विषय त्याच्याबद्दल घेणार, तो बैल पण तसं आहे बादल.
नाही, आजच्या आजच्या शर्यतीबद्दल काय बोलाल?
आजच्या शर्यत तर तो भरपूर स्पीडनी पळाला तो आणि शक्ती पण पळाला तिच्याबरोबर.
थांब.
आणि दादा, आजचा शक्तीचा जो पल होता तो काय सांगशील अनिकेत?
ती त्या दिवशी कमी पळाला बार्डीला, तरी गाडी केली त्यांनी, आज नाहीपेक्षा जास्त पळाला गाडी. खाली उडीला मार खाल्लेला गाडीनी, तरी गाडी पुढं सुद्धा लावली गाडी.
अनिकेत, आज आपला जो शक्ती आहे तो दुसरा आहे आणि बादल हा चौसा आहे. ते गाडी जी आज आपली प्रत्येक अड्ड्यामध्ये येऊन पलते, म्हणजे आज अठरावा गुलाल सलग घेतलेला आहे, त्याबद्दल काय सांगशील?
तिला आम्ही भरपूर पायऱ्या केले, जसा बादल आला तसा गाडी येऊन जोडीच पळायला लागली, घरची गाडी पळायला लागली.
आणि मान्या, तू देखील काय सांगशील?
आज लय खुश आहे माझ्या वाघाबरोबर, लय खुश.
चांगली गाडी मारली आज.
आज टॉपची गाडी मारली वाघाने माझ्या. बस.
गाडी उडीला लय मार खाल्लेला गाडीनी, गाडी त्या रस्त्यात जाऊन परत आली, तरी गाडीनी गुलाल घेतला.
दादा, आज बादलबद्दल काय सांगाल? बादलने आज म्हणजे मी स्वतः गाडी बघितली शक्तीची आणि बादलची, कुठेतरी आज थोडा शक्ती आपला मागे गाडी आपली क्रॉस झाली होती, तीच गाडी आज आपल्या बादलनी सरळ घेतली, त्याबद्दल काय सांगशील?
आपली पुढे लेट होऊन पण आपला बादलने गाडी म्हणजे साईडला घेतली आणि गाडी पळाली, म्हणजे अक्षरशः गाडी मागं असून पण गाडी पुढं म्हणजे निघून गेली आणि पेंडिंग झाली गाडी, पण गाडी अर्ध्या एकरात झाली होती आपली गाडी.
आणि मधी मधीपर्यंत गाडी ही आपली बरोबरीने होती समोरची पण गाडी, आणि जसा शक्ती वाढला, वाढल्याच्या नंतर बादल देखील वाढला. ज्या वेळेस गाडी धाग्यावर आली त्यावेळेस मी होतो तिथे, मी बघत होतो, आणि ज्यावेळेस पेंडिंगला निर्णय केला त्यावेळेस तुमच्या मनात काय धाकधुकी होती?
ते धाकधूक काय असणारच, ती शर्यत आहे. आणि आम- आणि आमची बैलं अशी नाही,
नाही, मनात तर काय धाकधुकी नव्हती. निकाल तर आमच्या बाजून लागणार होता हे आम्हाला शंभर टक्के माहीत होता, कारण की बादल आणि शक्ती धाग्यासाठी येडे होतात, गुलालासाठी ते येडे आहेत दोघे पण.
बैल पण एका मला खेचूनच पळतात.
त्यांना गुलाल पाहिजे म्हणजे पाहिजे.
आणि समोरची गाडी देखील टाईट होती.
नाही, समोरची गाडी टाईट खरोखर सुंदर पळाली आणि बादल आणि शक्ती पण खूप चांगला पळाला आणि आम्हाला अपेक्षा होती शंभर टक्के त्या गाडी होणार आहे.
आणि तुमचा जो गाडीचा ड्रायव्हर होता त्यांनी खूप चांगली अशी गाडी देखील अ, चालवली आज.
नाही, आम्हाला खूप विश्वास आहे त्या उमेश ड्रायव्हरवरती. तो आम्ही नेहमीच त्याला आमच्या गाडीवरती बसवतोय आणि आमची गाडी शंभर टक्के तो गुलालावरती थांबतो.
तो गाडी आमची तोच हाकलतो.
आणि आज अ, त्यांनी शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के ना एकशे एक टक्का तुम्हाला त्यांनी आज गेलेली गाडी काढून दिली, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मी त्याचे धन्यवाद करतो की आमची गाडी त्यांनी अं, गुलालमध्ये ठेवल्याबद्दल त्याचे धन्यवाद.
त्याला पण आमच्या गाडी म्हणजे एवढं कॉन्फिडन्स आहे का गाडी तो स्वतःहून हाकलतो, म्हणजे खुशीत हाकलतो. त्याला गाडी हाकलायला मजा पण तेवढी येते.
आणि ज्या वेळेस आपला शक्तीला पब्लिक किंग जेव्हा नव्हता, म्हणजे पब्लिकचा बैल नव्हता, त्यावेळेस असा तुम्हाला लोकांनी कुठेतरी कमी देखाचं काम देखील केलं असेल.
ते तर जाणार.
नाही, खरोखरच आमची पोरं खूप नाराज होती. आमच्या मुलांनी बऱ्याच जणांकडे पैरे मागितले, पण कोणी मुलांना हा नव्हता बोलत. तर आमचे प मुलं अं, आम्ही बसायचो एकत्र, तर सगळी मुलं बोलायची आपल्याला बैल नाही, बैल नाही, कोणी पैरा देत नाही.
आणि गाडी पण आमच्या धाग्यातच जात होती तेव्हा पण.
तर अचानक आम्हाला समजलं असा असा बैल आहे वरती, तर तुम्ही घेऊन याल का? तर आम्ही बादलला घेऊन आलो आणि बादल आणि शक्तीची जोडी चांगल्या प याच्याने पळाली आणि आम्ही त्याला आता अ, खरेदी केली बादल.
आणि म्हणजे अजून एक प्रश्न असेल दादा, आता तुम्हाला फोन वगैरे येतात का बाबा चला शक्तीची गाडी आणि ही बादलची गाडी?
आता आता सध्या आहे ना, घाटावरून रोजचा मला फोन येतोय. तो आपल्या गाडीवर जो ड्रायव्हर बसलेला ना, त्यांचे जे मालक आहेत ना, त्यांचा ते चिक्का फॅन फॅन क्लब म्हणून तिकडं पठारवाडी साईडचे, त्यांचा रोज फोन येतो का वासराला घेऊन या, आज मैदान आहे, वासराला घेऊन या. आत्ता पण दोन फोन येऊन गेलेत त्यांचे. पण आपल्याला तेवढा शक्य नाही, आपण सगळे कामाधंद्याला जातात, त्याच्यामुळे शक्य नाही ती गोष्ट.
आणि माझी माझी सुद्धा एक अपेक्षा आहे, कारण की म म्हणजे म जास्त जीव लागलेला आहे माझा तर शक्तीमध्ये, कारण की माझ्या आज यूट्यूब चॅनलवरती शक्तीचा आणि माझाच फोटो आहे, कारण की मला पण कुठेतरी वाटतं की बाबा शक्तीने पुढे जावा. माझी हीच अपेक्षा असणार आहे तुमच्याकडून दादा. आणि प्रत्येक टायमाला आहे तुम्ही असेच गुलाल घेत राहा. धन्यवाद करतोय मी आज तुम्ही मला थोडीफार मुलाखत दिली.
आणि लवकर मी तुम्हाला एक सांगतो, लवकर आमचा मोठा धमाका होईल ही शंभर टक्के गॅरंटी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
गणपती बाप्पा.